बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या या शैक्षणिक संकुलामध्ये आज आपण एका विशिष्ट कारणासाठी उपस्थित राहिलो आहोत. संपूर्ण देशभर हर घर तिरंगा अभियान सुरू होत आहे आणि त्या अभियानाचं उद्घाटन करण्यासाठी आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा केला आणि त्यानंतर आज पुन्हा आणखी आपण आज, उद्या आणि परवा म्हणजे 13, 14 आणि 15 तारखेला तिरंगा महोत्सव आपण साजरा करतोय. स्वातंत्र्याचा महोत्सव साजरा करत असताना 15 ऑगस्ट 1947ला देश स्वतंत्र झाला. खरं तर ते एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी ज्या ज्या महान अशा भारतीय वीरांनी आपल्या प्राणांचं बलिदान केलं, अनेक हाल अपेष्टा सोसल्या आणि त्यातून हे सुंदर असं चिरंतन टिकणारं स्वातंत्र्य आपल्याला मिळालं. सावधान, सर्वजण उठून उभं राहतील. भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या वीरांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं, त्या देशाच्या अखंडतेसाठी, एकात्मतेसाठी ज्या सैनिकांनी आपल्या प्राणार्पण केलं आणि जे हुतात्मे झाले त्या सर्व हुतात्म्यांना, त्या सर्व देशभक्तांना एक 2 मिनिटं आपण स्तब्धता पाळून शांतता अर्पण करूया आणि त्यानंतर आजच्या या सोहळ्याची सुरुवात होईल. शांतता. संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय विश्वासभाऊ रावळ, सचिव श्री शहासाहेब, संचालक संजयदादा परांजपे, माध्यमिक विभागाचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय सावंत सर, ज्युनियर विभागाचे आदरणीय चव्हाण सर, त्याचबरोबर सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा सोहळा आपण अतिशय आनंदानं साजरा करतोय. प्रत्येकाचा ऊर अगदी आनंदानं भरून आलाय आणि एक आगळं वेगळं असं देशप्रेमी वातावरण या देशामध्ये तयार होतंय. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहणासाठी समोर यावं. उज्ज्वल अशी परंपरा असणारा हा देश आपला भारत, याचा सार्थ अभिमान आज आपल्याला वाटतो. ध्वजारोहणानंतर ध्वजारोहण झाल्यानंतर ध्वजपूजन आणि त्यानंतर राष्ट्रगीत होईल. राष्ट्रध्वजाला ऑर्डर दिली जाईल, त्याप्रमाणे आपण राष्ट्रध्वजाला सॅल्यूट द्यायचा आहे. सर्वांनी शांतपणे शिस्तीचं पालन करायचं आहे.
National flag के लिए general salute, parade salute.
तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
National flag.
भारत माता की. अरे आवाज होते, हात सर्वांचे वरती झाले पाहिजे. भारत माता की, भारत माता की. भारत. मी तिरंग्याच्या साक्षीने अशी शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. स्वातंत्र्य सैनिक वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास प्रगती साठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद. आम्ही सर्व भारतीय तिरंग्याचा सन्मान करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आम्ही असे कोणतेही कार्य करणार नाही ज्याने तिरंग्याची आन बान आणि शान याचा अपमान होईल. आम्ही स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात आपला राष्ट्रीय ध्वज सामूहिक स्वरूपात आपापल्या घरावर फडकवत ठेवण्यासही प्रतिज्ञा करीत आहे. तसेच आमचे मित्र, शेजारी, आप्त स्वकीय यांना देखील या कार्यासाठी प्रोत्साहित करू. तिरंग्याचा हा सन्मान फक्त आमचे संस्कारच दाखवत नाही, तर राष्ट्रनिर्मितीसाठीच्या कटिबद्धतेचे प्रतीक देखील आहे. जय हिंद.
गुलाब पुष्प देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत होतं या सोहळ्यामध्ये.
यानंतर आदरणीय सचिव शहा साहेब यांचे स्वागत सावंत सर करण्याची विनंती. संचालक आदरणीय संजय दादा परांजपे यांचे स्वागत सावंत सर यांनी करावं अशी विनंती. धन्यवाद. सर्वांनी स्थानापन्न व्हावं. प्रथमतः आपल्या सर्वांना तिरंगामय हार्दिक शुभेच्छा देतो. हर घर तिरंगा या सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. पाठीमागल्या वर्षी आपण या पद्धतीनं हा सोहळा संपन्न केला, यंदाही हा सोहळा संपन्न करतोय. तिरंग्याचं पावित्र्य राखण्याबद्दल, त्याची आन बान शान राखण्याबद्दलची आपण आता शपथ घेतली. प्रत्येकानं आपल्या घरावरती तिरंगा ध्वज उभा करायचा आहे. त्याचे काही नियम आहेत, ते नियम मी आपल्याला थोडक्यात सांगतो. सकाळी 7:30 वाजता आपण आपल्या घराच्या छतावरती किंवा दारामध्ये उंच अशा अगदी जमिनीला काटकोनामध्ये असणाऱ्या एका काठीवरती हा ध्वज आपण उभारायचा आहे. ध्वज चांगल्या पद्धतीनं बांधायचा आहे, जेणेकरून तो दिवसभर वाऱ्यानं हलणार नाही किंवा इतर काही घटना अशा घडू नयेत, वानरे येतात किंवा काय येतात, त्यामुळे तो हलू नये अशा पद्धतीनं घट्ट बांधायचा आहे. आणि ध्वज उभारल्यानंतर त्याचं पूजन करायचं आहे आणि त्याला आपण सॅल्यूट करायचं आहे. हे सकाळी झाल्यानंतर दिवसभर हा तिरंगा ध्वज आपल्या घरावरती तसाच फडकत राहील. सायंकाळी सूर्यास्तापूर्वी म्हणजे साधारणपणे 5 ते 5:30 या दरम्यान हा ध्वज आपण सन्मानानं खाली उतरायचा आहे. ध्वज उतरत असताना तो जमिनीला टेकणार नाही, जमिनीला घासणार नाही, टेकणार नाही, अशा पद्धतीनं आपण तो अंतराळी ध्वज काढून घ्यायचा आहे. काठीला किंवा तुम्ही ज्या काही उभा करण्यासाठी जी पाईप वापरली असेल त्यावरून जमिनीला स्पर्श न करता तो तिरंगा उतरायचा आहे. त्याची व्यवस्थित घडी घालायची आहे आणि तो ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा, म्हणजे आजचा दिवस हा आता घरी गेल्यानंतर तुम्ही करणार आहात, पण आज संध्याकाळी 5ला तो उतरायचा आहे, 5 ते 5:30 दरम्यान. उद्या सकाळी मात्र 7:30ला प्रत्येकानं आपल्या घरावरती हा तिरंगा फडकवायचा आहे. आता आपण शपथ घेतली त्याप्रमाणे.
देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा अभियान आपण राबवत आहोत आणि त्याचा पहिला दिवस आज आपण अत्यंत उत्साहानं झेंडावंदन करून साजरा करत आहोत. यानंतर रॅली आहे. यानिमित्त आपणा सर्वांना संस्थेच्या परिवारातर्फे मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आपण सगळे नियम ऐकून घ्या, नियमाप्रमाणे सगळे साजरे करा आणि रॅली शांततेनं कुठल्याही धोक्याशिवाय शिस्त पाळून व्यवस्थित पूर्ण करा अशा शुभेच्छा देतो. पुन्हा आपल्या हर घर तिरंगा अभियानानिमित्त आपणा सर्वांना आणखी एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यानंतर इथं आपण हर घर तिरंगा सेल्फी पॉइंट तयार केलेला आहे आणि या सेल्फी पॉइंटमध्ये आजच्या मान्यवरांची आपण सेल्फी घेतोय. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कृपया इथं सेल्फी पॉइंट जवळ यावं. प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांच्या घरी आपापल्या सोयी
कसली
आपल्या देशामध्ये हर घर तिरंगा, घर घर तिरंगा या अभियानांतर्गत आपण उत्साहाच्या वातावरणामध्ये रॅली काढतोय. ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे आपले हे राष्ट्रीय ध्वज आहेत त्यांनी तो ध्वज जमिनीला टेकवायचा नाही, खाली वाकवायचा नाही, कायम तो आपला पूर्ण रॅली पूर्ण होईपर्यंत वरती ठेवायचा आहे. त्यानंतर स्काउट गाईडचा ट्रूप मागा असेल, नंतर हरित सेना आणि नंतर मग 5वी, 6वी, 7वी, 8वी विद्यार्थिनी आणि मग मुलं असतील. ही रॅली आपली अशीच या बाजूनं विद्यालयाच्या समोरून सुमंगल हॉस्पिटल, तिथून सरळ पुढं नवीन बस स्टँड, नवीन बस स्टँड वरून इकडं पुढं आपल्या देशमुख कॉम्प्लेक्स जवळनं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि तिथून मग आपल्या विद्यालयात येऊन त्या रॅलीची सांगता होईल आणि त्यानंतर मग आपलं अध्यापनाचं कामकाज पुढं सुरू राहील. जाताना त्याच्या घोषणा द्यायच्या आहेत, वंदे मातरम, भारत माता की जय त्याच्या घोषणा द्यायच्या आहेत. रस्त्यानं जाताना व्यवस्थितपणानं दोन दोन लाईन मध्ये आपण जायचं.
ए जय.
मॅडम.